आपण पाहत आहात NCN news TV. भाजपचे विद्यमान खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना भारतीय जनता पक्षाने पुन्हा nanded लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भाजपचे विद्यमान खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना भारतीय जनता पक्षाने पुन्हा nanded लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांनी महाराष्ट्रातील उमेदवारांच्या पहिल्याच यादीत स्थान पटकावले आहे. भाजपने आज महाराष्ट्रातील 20 जागांवरील उमेदवार जाहीर केले असून लातूरमधून विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे तर बीडमधून पंकजा मुंडे यांना रिंगणात उतरवण्यात आले आहे. सुरुवातीला 195 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केल्यानंतर भाजपच्या केंद्रीय कार्यकारिणी समितीने मार्च 13 रोजी दुसरी यादी जाहीर केली आहे. यात जवळपास 72 जणांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यात नांदेडची उमेदवारी विद्यमान खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना देण्यात आली आहे. चिखलीकर यांना उमेदवारी मिळणार की नाही याबाबत नांदेडमध्ये तर्कवितर्क लढवले जात होते, पण त्यांना पहिल्याच यादीत उमेदवारी जाहीर झाली आहे.